वडापाव म्हणजे मराठी खाद्य संस्कृतीची साईन, लोकल म्हणजे मुंबईची लाईफलाईन. आणि आता महाराष्ट्रात शेतकरी आणि जनसामान्यांना जोडते राष्ट्रवादी काँग्रेसची महाराष्ट्रवादी हेल्पलाईन.
अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर.
जी दादांनी हेल्पलाईन नंबर चालू केला आहे व्हॉट्सअपला, जर आपण काय प्रश्न विचारला तर त्याचे त्वरित उत्तर आपल्याला शासनाच्या वतीने मिळते.
शासकीय योजना बऱ्याचशा होत्या. सौर ऊर्जा पंपची माहिती होती, परत शेततळ्यासंदर्भातली माहिती होती.
सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना ते शेत शेतीविषयक ज्या काही योजना आहेत त्याची माहिती घेता येते, ही एक चांगली आनंदाची गोष्ट आहे.
आणि योजनेसंदर्भातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होण्यासाठी महाराष्ट्रवादी हेल्पलाईन उपयुक्त ठरत आहे.
सर्व शेतकऱ्यांच्या वतीने फार मोठा धन्यवाद देतो की डायरेक्ट राज्यामध्ये जे काय चाललंय ते आमच्यासारख्या शेतकऱ्यांना समजायला लागलं.
महाराष्ट्रवादी हेल्पलाईन लाभार्थ्यांना एक वरदान ठरत आहे. घरी बसून एका क्लिकवर त्यांच्या समस्या सुटत आहेत.
अजितदादांचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांचे जे तशा असे आभार मानतो.
आदरणीय अजितदादा यांना मी ही हेल्पलाईन नंबर चालू केल्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची महाराष्ट्रवादी हेल्पलाईन आता तुमच्यासोबत.